पहला। दाशार्य श्री शिवलीला राजा व कलावती श्री गणेश हे शिवशंकरा तू सर्वांचा आद्य आहेस विश्वाचे बीज आहेस उत्पत्ती स्थिती आणि लय ही तुझीच शाश्वत लीला आहे तू जीवांना गहन कर्म बंधनातून मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा तुझा जे जेकार असो हे शिवाय कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलवर्ण झाला आहे हे उमापती तुझ्या मस्तकावरील जटांमध्ये स्वर्ग लोकीची मंदाकिनी विराजमान आहे तुझी अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे तुझ्या विशाल भाल प्रदेशावर चिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो तू देवांचा सेनापती कार्तिके याचा पिता आहेस नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतो पराक्रमाचा सूर्य हे तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू सार्थ केलीस हे शंभू तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतो तुझ्यान कळत काहीही घडत नाही सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगीण नित्य भस्मलेपण करतोस तू या संपूर्ण विश्वाला सर्वकाळ अंतरबाह्य व्यापून आहेस स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वीतलावर आली तिच्या तीरावर श्री क्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस तू उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध आहेस तू रावणाचा वध करणाऱ्या श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस तू दशरथ नंदन तुझ्या समोर हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून नित्य अधिष्ठित आहेस हे देवादी देवा तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांना त्याचा पार लागणे केवळ अशक्य हे प्रभू सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू पण हीच गोष्ट तू स्वतःच न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हा तुझे महात्मा रूपी आकाश भेदीत गेला होता पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही आणि म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला मी तर मंद गती पाळणार आहे तुझ्या थोरवीच्या आकाशात मी कसा संचार करणार पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहे माझ्यावर तुझी कृपा दृष्टी असू दे श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथ निर्मिती विषयक त्याचे मनोगत ऐकून श्री शंकर अतिशय संतुष्ट झाला आणि भगवान शंकराने त्याला शिवलीला लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी जे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीला ग्रंथ होय प्राचीन काळी नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या षडाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले तसेच शिवाय हा पाच अक्षरी मंत्र ही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले या शिवमंत्राच्या पठन प्रभावाने दुःख दारिद्र्य भय शोक काम क्रोध भेदभाव व पातके यांचा नाश होतो पाठकाला समाधान प्राप्त होते धैर्य येते त्याचे पोषण होते शस्त्रांमध्ये वेदांत तीर्थामध्ये प्रया क्षेत्रामध्ये काशी शस्त्रामध्ये पाशुपतास्त्र देवामध्ये शंकर व पर्वतामध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे तसा मंत्रामध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे दिवसा रात्री जागेपणी स्वप्नामध्ये निद्रा होत असताना जाता येता बोलता कार्य करताना या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करावा या कानी गर्जना पडतात दोषरूपी हत्ती चागीच प्राण सोडतात अहो प्रेमाने नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो जे या शिवमंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो

तो उदार सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ती अतिशय सौंदर्यवती होती एके दिवशी राजाचे मन कलावतीकडे धावत होते तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतूर झाला होता त्याने कलावती शैन मंदिरात बोलावले पाठवले पण ती आली नाही शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रथिक्रीडेची विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्त असल्याचे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट गर्भवती ऋतुमती उपाशी व्रतस्त वृद्ध किंवा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा एकमेकांवर प्रेम वर्षा करतच सहवासाचा आनंद घ्यावा असे ती म्हणाली पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले त्या क्षणी शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा दिली आहे त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितले तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले श्री गुरुंच्या कृपा प्रसादाने अंतरज्ञान प्राप्त झालेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप तप शिवपूजन घडल्याने त्याला पुढे हेही सांगितले आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असे सुचविले ते ऐकून राजाला पश्चाताप झाला राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगून यदुकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी मंत्राची दीक्षा घेण्याविषयी राजाला ते पटले आणि तो आश्रमात गेला त्याने गर्गमुनी वंदन करून नम्रपणे मंत्राची शिक्षा देण्याविषयी प्रार्थना केली जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांच्या उद्देशाच्या निष्ठेने पालन करतात ते धन्य होत दाश राजाची शरणता पश्चाताप खरा असतो

ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवासारखा दिव्य झाला झाला त्याला अतिशय आनंद राणी कलावती खरोखरच चतुर होती तिने दाशाने राजाचा उद्धार केला नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिव पंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले तेथे ते कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले वर्जेला आनंदात ठेवले श्री सांग सदाशिवाय कलम बसतो फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने व श्रवणाने पूर्व पापांचा नाश होईल व पुण्यकृत्य घेऊ लागू लागला